गणपती बाप्पाला आपल्याला 10 दिवस मोदक असा नैवेद्य दाखवायचा असतो. पटकन ऐन टायमाला एक मोदकाचा प्रकार किंवा लाडू बनवता येईल असा पदार्थ बघूयात. इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 भिजवलेले बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, पाव वाटी मी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. पाव वाटी पुरे होतं. पाव वाटी दूध घेतलेलं आहे आणि पाव वाटी दूध घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं टाकायचं आहे. आपल्याला सुक्कं नाही घ्यायचं, ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही खोबरं अगोदर बारीक करूनही घेऊ शकता. आणि नंतर अर्धी वाटी पनीर, हे घरीच होममेड पनीर आहे. थोडंसं विनेगर टाकून दूध फाडून हे गाळून घेतलेलं आहे, असं पनीर आहे. आणि पटकन आपल्याला दूध असतं, पनीरही तयार होतं. असं मिक्सरला एकदम बारीक असं तयार करून घ्यायचं आहे आपल्याला हे लिक्विड असं. आणि या पद्धतीनं बारीक झाल्यानंतर एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तूप सगळीकडं पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला हे पूर्ण आटवायचं आहे, त्यामुळे खाली कढईला चिटकत नाही. या पद्धतीने हे तूप सगळीकडे लावून घ्यायचं. कोणताही पदार्थ करताना असं केलं ना तर पदार्थ खाली चिटकत नाही. आणि हे सगळं आता आपल्याला मोदक किंवा लाडू बनवता येईल इतपत आपल्याला हे आता मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं लागून जातात. थोडीशी गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडीशी जास्त ठेवायची आणि सतत हलवायचं, तसंच सोडायचं नाही, नाहीतर खाली करपू शकतं. आणि हलवून थोडंसं असं होतं ते सगळं त्याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. चांगलं पातळ असतं हे, त्याच्यामुळं थोडा वेळ लागतो, 5-1 मिनटं होऊन जातं. थोडंसं फ्लेम गॅसची मीडियमपेक्षा थोडीशी जास्त ठेवायची, म्हणजे पटकन होतं. सगळं असे बुडबुडे दिसतात तोपर्यंत हे आपल्याला हलवतच राहायचं आहे, कारण त्याचे मोदक किंवा लाडू वळले जाणार नाहीत. आता चवीनुसार वेलची पूड आणि जायफळ पूड तुम्हाला आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. इथं मी वेलची पूड टाकून हे छान मिश्रण हलवून घेतलेलं आहे. जोपर्यंत आपल्याला ते पाणीचे बुडबुडे दिसतात तोपर्यंत ते हलवायचं आहे, कारण हे मॉइश्चर गेल्याशिवाय आपल्याला हे मिश्रण खाली उतरवता येणार नाही. त्यामुळं हे सगळं घट्ट झालं कीच मग खाली उतरवून घ्यायचं आहे. खाली उतरल्यानंतरही आपल्याला असंच कढईमध्ये थोडा वेळ ठेवायचं, 5-1 मिनटं, आणि छान घट्ट गोळा होईपर्यंत तो थंड होऊ द्यायचा आहे. असं थंड झाल्यानंतर मग तुम्ही त्याचे लाडू वळा, नाही तर मोदक. मी इथं लाडू बनवलेले आहेत. थोडे पिस्त्याचे काप टाकायचे असले तर टाकू शकता. मी डेकोरेशनसाठी वर लाडूला लावणार आहे. असे पटकन होणारे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे इन्स्टंट लाडू तयार होतात. याचे तुम्ही मोल्डमध्ये टाकून मोदकाच्या मोदकही बनवू शकतात. अशा पद्धतीनं हा आपला नैवेद्य पनीरच्या लाडूचा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.